बऱ्याचदा असं घडतं की मी इथे कॅप घालून असतो किंवा मग कधी मास्क असतं, पण त्याचा काही उपयोग होत नाही खरं सांगायचं तर. म्हणजे कॅबमध्येही लोक ओळखतातच आणि एकदा एकानी कोणी फक्त पकडलं संपलं, मग सगळ्यांना.
ते हां. पकडलं.
पण तो अनुभव इतका वेगळा आहे ना, आणि ती जी लोकं भेटतात त्या लोकांचं जे काही प्रेम मिळतं तिकडे, हे इतकं वेगळं आहे.
खरंच, खरंच.
ती एनर्जी घेऊन आम्ही इकडे येतो आणि ते मोटिवेशन आहे.
घेऊन
आणि मग कळतं अरे हो, आपण या सगळ्यांपर्यंत आपण एक पोहोचतो आहोत, किंवा आपण आज ते मगाशी म्हटलं की एक माध्यम होतं की या स्वामींच्या लीला यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं.
हो. माध्यम होतं.
तर आपलं थकून चालणार नाही, थांबून चालणार नाही.
<laughs> स्वामींच्या भूमिकेत पहिल्या भागापासून आम्ही बघत आलेलो आहे दादा तुला, आणि आज 1500 भागांचा टप्पा पार झालेला आहे. पहिला दिवस आठवतोय आणि आज इथपर्यंतचे भाग पूर्ण झालेले दिवस.
हो, आठवतो ना, पहिला दिवस माझा पहिला शॉट याच ठिकाणी शूट झाला होता.
अरे वा!
<laughs> म्हणजे इथेच कॅमेरा होता समोर आणि इथे खालून एक वॉक होता की जेव्हा स्वामी अक्कलकोटमध्ये आत एंटर करतात.
ओके. ओके.
सो हीच ती जागा आहे की जिथे पहिला शॉट या मालिकेचा माझा या ठिकाणी शूट झाला होता.
क्या बात.
काय योगायोग आहे, म्हणजे आपण त्याच ठिकाणी आता गप्पा मारतोय.
खरंच खरंच त्याच ठिकाणी गप्पा मारतोय. खरं तर स्वामींची प्रचिती इतकी आहे, स्वामींबद्दल आपण बरंचसं ऐकलेलं आहे दादा, पण जेव्हा ही भूमिका करताना, हा रोल करताना कुठेतरी मनात असा विचार येतोय की प्रेक्षकांनी किती प्रेम दिले आपल्याला, या भूमिकेला प्रेम दिले, एक कलाकार म्हणून तेव्हा तुला काय वाटतं?
मला खरं तर कधी कधी विश्वास बसत नाही मला खरं तर, कारण जे प्रेम आता मी गेली 4.5 वर्ष अनुभवतोय ना प्रेक्षकांचं, आणि हे ना दिवसागणिक वाढत गेलेलं आहे.
खरंच खरंच खरंच.
नाही तर काय होतं ना बऱ्याचदा की एखादा मालिका कुठलाही प्रोजेक्ट असेल, एक हळूहळू हळूहळू एक तसं एक थोडं एक लोकप्रियता म्हणा किंवा ते कमी कमी जरा होतात, ओसरतं ते.
एक टप्पा येतो आणि हा बरोबर.
इथे उलट आहे, सुरुवातीला म्हणजे हा चढता ग्राफ आहे आणि आत्ता तर म्हणजे मी बघतो तर पहिल्यापेक्षा आत्ता खूप जास्त सगळंच एकंदरीत पूर्ण वाढलंय.
खरंच खरंच खरंच.
आणि म्हणजे बऱ्याचदा ना मला अशाही प्रतिक्रिया आहेत की आम्हाला एक काही वर्षांपूर्वी स्वामींबद्दल माहीत नव्हतं किंवा आम्ही नव्हतो करत स्वामींचं, आणि आम्ही मालिका पाहायला लागलो आणि आता आम्हाला म्हणजे आम्ही स्वामींचं करतो किंवा आम्हाला आवडतं करायला, आमच्या घरात फोटो आहे की आम्ही मूर्ती आणली आहे. असे अनेक किस्से, अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत येतात. आणि मग एक बरं वाटतं की अरे आपण ह्या एका गोष्टीचं माध्यम आहोत की आज स्वामींना म्हणजे त्या स्वामी त्यांच्या घरात आहेत किंवा ते स्वामींपर्यंत पोहोचले.
घरात हात खरंच किंवा मालिकेनिमित्ताने घराघरात स्वामी आता पोहोचले.
एक्झॅक्टली. आणि लोकांना स्वामींची ओढ लागणं, स्वामींबद्दल जाणून घ्यायला त्यांना आवडतंय, तर असं खूप बरं वाटतं की आपण ह्या प्रोसेसचा <laughs> एक छोटासा आपण एक मीडियम झालो ना, तर हे खूप बरं वाटतं. किंवा असं लहान मुलांना आवडतं पाहायला, मालिका पाहायला आवडते स्वामींबद्दल, म्हणजे स्वामींचे जे मंत्र आहे स्वामींच्या मुखातून येणारा, सो तो मंत्र त्या मुलांना म्हणायला आवडतो.
खरंच खरंच.
किंवा मी कुठेही भेटलो की मला म्हणतात की म्हणून दाखवा, किंवा ती मुलं मला म्हणून दाखवतात.
<laughs>
तर हे खूप छान वाटतं की लहान मुलं कनेक्ट झाली आहेत म्हणजे तो एज ग्रुप अगदी 5 ते 10 वर्षांची मुलं पण असतील, तर ती पण मुलं आज कनेक्ट झाली आहेत ना, तर ह्या गोष्टीचा फार आनंद आहे आणि मला वाटतं की हीच खरी पावती आमच्या कामाची.
खरंच, खरंच. कारण का 4.5 वर्ष मालिका चाललं आणि मोठ्यांसाठी स्वामी पण लहानग्यांसाठी स्वामी आजोबा. सो आजी आजोबांचं नातं हे थोडं वेगळंच असतं नातवंडांबरोबर. सो कुठे असं कधी कनेक्ट झालं की एखादा मुलगा आला आणि स्वामी आजोबा स्वामी आजोबा, तेव्हा काय वेगळं वाटलं?
<chuckles> हे आणि असंच होतं ते, म्हणजे अगदी पहिली हाक जेव्हा आली स्वामी आजोबा, तेव्हा मी सरप्राईज होता खरं तर, की अरे स्वामी आजोबा डायरेक्ट.
<laughs> आजोबा नाही.
आणि पण मग नंतर मला सगळं कलेक्ट हे झालं की मालिकेमध्ये जेव्हा लहान लहान मुलं येतात, किंवा कृष्णप्पा ची जी भूमिका ज्याने केली होती नित्य पवार, सो तो मला स्वामी आजोबा म्हणून हाक मारायचा आणि मग ती लहान मुलं म्हणून स्वामी आजोबा म्हणून कनेक्ट झाली.
खरंच
पण आता ऑफकोर्स आता ही सवय झाली आणि छानही वाटतं.
खरंच खरंच.
आणि पालक सुद्धा लहान मुलांना इंट्रोड्यूस अशा प्रकारे करून देतात की बघ ओळखलंस का तू, स्वामी आजोबा आहेत.
स्वामी आजोबा, खरंच.
ते आता छान वाटतं. आणि ते
नक्कीच. खरं तर मालिका जशी पुढे जाते, आपण ह्या मालिकेमध्ये वेगवेगळे अध्याय बघितले, तुझे अनेक वेगवेगळे रूप बघितले. सो प्रत्येक गोष्ट करताना एक मनात चॅलेंज असं वाटत होतं की हे कसं जमेल किंवा हे आता प्रेक्षकांसमोर आपल्याला प्रेझेंट करायचंय. सो कलाकार म्हणून त्या काय चॅलेंज वाटलं?
तर प्रेशर म्हणाल तर अगदी डे वन पासून कधीच नव्हतं, कधी म्हणजे कधीच नव्हतं. आणि जबाबदारी ऑफकोर्स आहे. सो प्रत्येक कॅरेक्टर करताना, प्रत्येक रूप करताना तर ती एक जबाबदारी असते प्रत्येकाची आमची की आपण कुठेही चुकता कामा नये, कारण आज स्वामी असंख्य लोकांचं श्रद्धास्थान आहे.
खरं.
तेव्हा आपल्या कुठल्याही कामातून, बोलण्यातून, कृतीतून ते दुखावले जाऊ नये आणि आपण योग्य तीच गोष्ट लोकांसमोर मांडली पाहिजे. तर हा एक प्रयत्न असतो आणि एक जबाबदारी असते. पण दडपण, प्रेशर किंवा चॅलेंज ऑफकोर्स कलाकार म्हणून कायम असतं आणि ते असावं मला असं वाटतं. म्हणजे आपण कलाकाराला चॅलेंज हे ह्याकरता असावं कारण ते जिवंत ठेवतं आणि आपण आता पहिली ही गोष्ट पहिल्या गोष्टीपेक्षा वेगळी कशी करू शकू हा प्रयत्न करत राहणं, तर ते ऑफकोर्स आहे, चॅलेंज आहेच, पण दडपण बिलकुल नाही आहे आणि जबाबदारी मात्र भरपूर आहे.
करू शकतो. नक्कीच. खरं तर एका इंटरव्ह्यू मध्ये मी ऐकलं होतं दादा तुझ्या, की तू तुझ्या आजीला सांगितलं होतं की, म्हणजे सांगितलं ना की मी केस असं असं करून येतो आणि तू स्वामींच्या फोटोच्या समोर जाऊन उभा राहिला होता. तुझ्या आजीने खूप छान वाक्य बोललं होतं. आज आजीची काय भावना आहे की ती 1,500 एपिसोड झालेले आहेत आणि नातू आता स्वामींच्या भूमिकेत आहे. आता आजीला काय वाटतं?
नाही, आता आजीला ॲक्च्युली खूप छान वाटत असेल, कारण आता आजीला आता जाऊन आता वर्ष झालं, पण आनंद हा आहे की तिने हा प्रवास पाहिला संपूर्ण.
आई
म्हणजे जो अक्षय की ज्याला एक 5 वर्षापूर्वी कोणी ओळखत नव्हतं आणि मग तिने तोही अक्षय पाहिला की ज्याला भेटण्याकरता लोक घरी यायचे आणि घरी येऊन फोटो काढून जायचे.
ओळखत नव्हतं. घरी
तर तिने हा अख्खा प्रवास पाहिलाय. तर ह्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे की तिच्या डोळ्यादेखत या गोष्टी घडल्या
घडलं खरंच.
पण छान, म्हणजे आताही ती जिथे कुठे असेल तिला ऑफकोर्स तो आनंद असणार आहे, कारण आमचाही बॉन्ड जरा फार एक जरा वेगळा होता.
खरंच, खरंच, खरंच. कारण का
लहानपणापासून मी आजी आजोबांकडेच वाढलो असल्यामुळे तो एक बॉन्ड फार वेगळा आमचा.
सो कारण आजी आजोबांचं आणि नातवांचं हे नातं खूप वेगळंच असतं. आज जे प्रेक्षक ही मालिका त्या वेळेला बरोबर बघतात आणि वेळ आणि ते गाणं लागलंय की, पण आता सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे. काही तुझेही फोटोज बघून आम्ही गाणी ऐकत असतो, तारक मंत्र म्हणूया किंवा स्वामींचं, काय वाटतं तेव्हा की हे सोशल मीडियाचं जे चालू आहे तुला काय वाटतं?
हे बघ, मी ह्याच्याकडे काय म्हणून बघतो की आज समजा मालिकेतला एखादा प्रसंग असेल, एखादं वाक्य असेल किंवा एक स्वामी विचार असतील, आणि सोशल मीडिया हा इतकं स्ट्रॉंग मीडियम आहे आज की तुम्ही म्हणजे इथे आपण समजा आज ज्या गप्पा मारतोय तर हे फक्त भारतात नाही तर भारताच्या बाहेर बसणारे लोकंसुद्धा हे बघताय, तर ते बघू शकतात, त्यांना ॲक्सेस आहे.
खरंच.
आणि आम्ही सुदैवाने अशा एका याच्यामध्ये आहोत क्षेत्रामध्ये की जिथे आपण एखादी कलाकृती निर्माण करणं हे आपल्याला शक्य आहे. सो ती जबाबदारीने जर एक छान कलाकृती आपण निर्माण केली, हा स्वामींची मालिका आहे, एक छान कलाकृती निर्माण होतीये, त्यातून स्वामींचे विचार आज ह्या ठिकाणी आम्ही शूट करतो आणि सोशल मीडियाद्वारे ते फक्त भारतात नाही तर जगभरात पसरतायत ते. तर हे खूप चांगली गोष्ट आहे रादर ही. आणि सोशल मीडिया कायम असं आहे की जसं प्रत्येक गोष्टीचे प्रोज असतात ते कॉन्स पण असतात, ज्या म्हणजे त्याचा चांगला फायदा आहे तर दुरुपयोग पण आहे, पण आपण चांगल्या गोष्टींकडे बघूयात. सो आपण तिकडे कॉन्सन्ट्रेट करूयात आणि मग आपल्याकडून चांगल्यात चांगलं कसं होऊ शकेल हा प्रयत्न करत राहावा.
बघूया, खरंच, खरंच.
आणि सुदैवाने ते होत आहे, स्वामी विचार म्हणा, स्वामींचे काही संवाद म्हणा किंवा अजून काही गोष्टी असतील, सो त्या जगभरात पसरतायत आणि त्याद्वारे लोकांपर्यंत स्वामींच्या लीला पोहोचतायत, तरी चांगलीच गोष्ट आहे.
हो सर, खरंच. नक्कीच. आणि असं म्हणतात ना की स्वामींनी बोलवल्याशिवाय आपण अक्कलकोटला जाऊ शकत नाही. सो तुझा असा काय अनुभव आहे की जायचंय पण ते ताळमेळ होत नव्हतं, सो तू अक्कलकोटचा प्रवास कसा झालाय तुझा? स्वामींनी बोलवलं आहे?
नाही होतंय, करेक्ट असं आहे की आपण ठरवून नाही होते की मी जाणार आहे अमुक दिवशी आणि जाईल, नेमकं काही ना काही असं होतं किंवा कधी कधी न ठरवताही उद्या मी चाललो आणि निघून जातो.
चालेल, बरं.
नॉर्मली माझा प्रयत्न असतो की एक 3-4 महिन्यातून मी एकदा जात असतो मी. पण परत त्याचे फिक्स काही नसतं, कारण आमचं शेड्यूलच इतकं ऑड आहे की आम्हालाच माहीत नसतं की उद्या सुट्टी आहे का शूटिंग, हेच माहीत नसतं आम्हाला.
फिक्स काय नाही. <laughs>
पण तरी त्यातला वेळ काढून मग जातो.
पण जेव्हा तिथे गेल्यावर जेव्हा ते प्रेक्षक किंवा ते लोक असतात ती काय म्हणजे तुला बघून तर ते भारावून तर जातच असतील, पण तेव्हा काय तो माहोल होतो तिथे?
ते सगळं नेक्स्ट लेवल आहे ते. मग ते मी सांगणं फार अवघड आहे, ते अनुभवणं आहे सगळं ते.
अवघडच खरंच.
बऱ्याचदा असं होतं ना,
म्हणजे अद्वितीय म्हणजे काय? <laughs>
बऱ्याचदा असं घडतं की मी इथे कॅप घालून असतो किंवा मग कधी मास्क असतं, कारण त्याशिवाय होत नाही.
होत नाही, बरोबर.
आणि मग मला एक असं वाटतं की आपल्यामुळे ते बाकी डिस्टर्ब नको व्हायला उगाच, कारण ऑलरेडी लोक दर्शन आलेली असतात, रांगेत उभी असतात, गर्दी असते आणि मग ते आपल्यामुळे उगाच ते डिस्टर्ब नको व्हायला.
नको व्हायला, बरोबर.
सो हा एक प्रयत्न असतो आणि म्हणून मी जनरली कॅप किंवा हे घालतो.
खरंच, खरंच.
पण त्याचा काही उपयोग होत नाही खरं सांगायचं तर. म्हणजे कॅबमध्ये लोक ओळखतातच आणि एकदा एकाने कोणी फक्त पकडलं संपलं, मग सगळ्यांना.
ते पकडलं.
पण तो अनुभव इतका वेगळा आहे ना, आणि ती जी लोकं भेटतात त्या लोकांचं जे काही प्रेम मिळतं तिकडे, हे इतकं वेगळं आहे.
खरंच, खरंच.
म्हणजे काय होतं, इतकं आमचं एक तर हेक्टिक शेड्यूल असतं इकडे, रोज 12-13 तास काम करून.
खरंच.
पण जेव्हा तिथे आम्ही त्या प्रेक्षकांना भेटतो, लोकांना भेटतो ना, सो ती एनर्जी घेऊन आम्ही इकडे येतो आणि ते मोटिवेशन आहे. आणि मग कळतं अरे हो, आपण या सगळ्यांपर्यंत आपण एक पोहोचतो आहोत किंवा आपण आज ते मगाशी म्हटलं की एक माध्यम होतं की या स्वामींच्या लीला यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं.
माध्यम होतं.
तर आपलं थकून चालणार नाही, थांबून चालणार नाही.
<laughs>
सो हे मोटिवेशन आहे, हे घ्या, या परत पुढचे 1-2 महिने ते मोटिवेशन बरोबर ठेवा.
बरं ठेवा.
असं वाटलं की लो होतंय, परत जा, सगळ्यांना भेटा छान आणि परत घेऊन या.
क्या बात है. खूप मस्त, खूप मस्त. आणि ज्या सेटवर तुम्ही दिवस रात्र काम करत असतात त्या सेटवर स्वामींचा असा तुला स्वतःला पर्सनली काय अनुभव आलाय की मी इथे काम करतोय, त्यांची मी वेशभूषा करतोय किंवा त्यांच्या मी गेटअपमध्ये, असं कधी झालंय की हा स्वामींचाच अनुभव?
तर मी कायम एक म्हणतो की स्पेसिफिक म्हणजे काय म्हणतात त्याला, चमत्कार किंवा अनुभूती सांगणं फार डिफिकल्ट आहे, असं नाही तुम्ही सांगू शकत.
डिफिकल्ट आहे. येस.
आणि माझं थोडं वैयक्तिक जरा एक मत जरा वेगळं आहे. म्हणजे मी कायम हे म्हणतो किंवा आपण देवाला चमत्कारापुरतं किंवा ह्याच्यापुरतं बांधून न ठेवता देव फार पलीकडचा आहे आणि देव समजणं इतका सोपी गोष्ट नाही आहे की म्हणजे आपण एका चमत्कारात देवाला बांधू शकत नाही.
<laughs> खरंच सोपं नाहीये, शकत नाही.
पण ह्या जागेमध्येच ना एक पॉझिटिव्हिटी आहे खूप. मग तुम्ही अनुभवलं असेल I guess की एंटर केल्या केल्याच ना इकडे तुम्हाला एक वेगळंच वाटतं. म्हणजे एक बाहेरचा माहोल असतो आणि तुम्ही आत आलात ना, ते एक वेगळंच वाटतंय, कसं प्रसन्न वाटतं, छान वाटतं, प्लेझंट वाटतं.
आत यायला माहोल
आणि आता तुम्ही हे जर आपण बघतो ग्रीनरी आहे पूर्ण आसपास, छान झाडी, पक्ष्यांचा आवाज असतो, मस्त मजा असते, छान वाटतं इथे.
आणि आता पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे म्हणजे
म्हणजे इथे कुठे ना असं नाही होत रे यार चला, असं नाही होत.
की इतके तास काम करते कंटाळा आलाय असं काय.
हां, असं नाही होत. छान वाटतं, मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि मला वाटतं की कुठल्याही जागेमध्ये पॉझिटिव्हिटी असते ना, तिकडे देव असतोच आणि देव असतो म्हणून पॉझिटिव्हिटी असते.
खरंच.
या दोन्ही गोष्टी म्हणजे it goes hand in hand. So तसं आहे ते स्वामींचं वास्तव्य या ठिकाणी आहे म्हणून ही पॉझिटिव्हिटी आहे.
<laughs>
आणि गेली 4.5 वर्ष दिवसभरामध्ये असंख्य वेळा स्वामींचं नामस्मरण या ठिकाणी होतं.
बापरे,
त्याच्यानंतर म्हणजे स्वामींच्याच मुखातून म्हणजे दिवसभरामध्ये शिवहर शंकर हा मंत्र अनेकदा म्हटला जातो. मलाही माहीत नाही किती वेळा म्हणत असेल. तर एवढ्या गोष्टी, एवढ्या वेळा नामस्मरण ज्या ठिकाणी झालंय, तुम्ही विचार करा की त्या जागेचा आज पावित्र्य किती वाढलं असेल.
किती वाढले खरंच खरंच. आणि कलाकार देखील खूप भारावलेत. पण जाता आता तुझ्या त्या प्रेक्षकांना काय सांगशील, कारण का आता 1500 आणि असेच 2000 2500 आम्हाला टप्पे बघायचे, वेगवेगळे अध्याय पण अजून आम्हाला बघायचे, पण जाता आता तुझ्या त्या प्रेक्षकांना काय सांगशील?
की प्रेक्षकांना मी एवढंच म्हणेन की तुम्ही आजवर मालिकेवर, आम्हा कलाकारांवर आणि वाहिनीवर भरभरून प्रेम केलंय आणि हा जो 1500 भागांचा टप्पा आहे, हा फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमामुळे शक्य झालेला आहे. तर हा एक टप्पा आहे, असे अनेक टप्पे आहेत, अजून बराच प्रवास बाकी आहे. तर पुढच्या प्रवासात सुद्धा तुमची साथ अशीच असू द्या, प्रेम असंच असू द्या. आणि हीच काय आमची संपूर्ण टीम सुद्धा अगदी प्रामाणिकपणे काम करून स्वामींच्या नवनवीन लीला तुमच्या सगळ्यांसमोर नक्कीच घेऊन येईल. Thank you, thank you so much.
खूप शुभेच्छा आणि Swami Samarth.
Thank you. Jai Swami Samarth.
Thank you sir.